हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत सगळे? तर बघा रात्रीचे साडे अकरा झालेले आहेत आणि मी काय बनवत बसलेली बघा, तर शेंगदाण्याचे लाडू बनवत आहे. शेंगदाण्याचे लाडू खूप पौष्टिक असतात. याच्यामध्ये फक्त शेंगदाणे आणि गूळ टाकलेला आहे आणि लाडू बघू शकताय तुम्ही, मुलांसाठी आणि आमच्यासाठी. आणि आता एकादशी पण येत आहे, म्हणलं चला पटकन असं लाडू बनवून घेऊया, एकादशीसाठी पण उपयोगी होते. आणि रोज आता काय झालं, हिमोग्लोबिन वगैरे कमी आहे, हिमोग्लोबिन कमी सांगितलंय डॉक्टरांनी माझ्यासाठी. तर म्हटलं चला सगळ्यांनाच आता एक काहीतरी करून घातलं पाहिजे. आणि एक आईच असती किंवा एक स्त्रीच असती की आपल्या मुलांसाठी नवऱ्यासाठी करणारी. तर बघू शकता एक गृहिणी आपल्या कुटुंबासाठी काय करू शकते, ते केव्हा पण तिला वेळ काळ नसतो, ती केव्हा पण काय पण करू शकते फॅमिलीसाठी आपल्या. तर म्हटलं चला आता साहेबांची पण खूप इच्छा होती की त्यांना पण शेंगदाण्याचे लाडू खायची इच्छा झाली होती. म्हणलं आता आणायचं, एकादशी पण आलेली आहे आणि आता क्लायमेट असा आहे की काही विचारू नका, सध्या आजारी पडण्याचे क्लायमेट भरपूर आहे आणि सगळ्यांसाठीच म्हणलं मस्त असे शेंगदाण्याचे लाडू बनवूया. तर कसे झालेत बघा शेंगदाण्याचे लाडू. याच्यामध्ये ड्रायफ्रूट वगैरे टाकायचे होते पण ड्रायफ्रूट न टाकताच केलेले आहेत. आता ड्रायफ्रूटचे लाडू तुम्हाला एकदा त्याची पण रेसिपी दाखवेन. ही आपली साधी सिंपल रेसिपीची आहे. आता हे प्रत्येकजण बनवू शकताल शेंगदाण्याचे लाडू, त्यात काय वाद नाही की ही व्हिडिओ टाकते शेंगदाण्याचे लाडू ब-, बनवलेला. तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. मी याच्यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि तुपापासून लाडू म्हणजे बांधायला इझी होऊन जातं आणि छान पण वाटतं, बांधायला पटकन येतं तुपामुळं. तर बघू शकताय तुम्ही, मी हे लाडू खूप सुंदर असे वळलेले आहेत आणि साहेब अजून आलेले नाही आहेत. म्हणलं जेवण वगैरे झाले, हांतरून टाकलेले आहे घरात. तसंच म्हणलं आता हे राहिलं की राहून जातं. शेंगदाणे खराब होत आहेत ह्या दिवसात, जास्त शेंगदाणे आणले होते मी राशनमध्ये, मग म्हणलं शेंगदाणे खराब होऊन जातील. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. मुखी देवाचं नाव घ्यायचं आणि सगळे काम आपले सुरळीत पाडून घ्यायचं. कुणाची निंदा नको, कुणाची वंदा नको, काही नको, आपण भलं आपलं घर भलं. तसं आता सध्याचं जीवन आहे माझं आणि आपलं कुटुंब भलं. कुणाला कितपत वेळ द्यायचा आणि कुणाला कितपत नाही हे पण आपल्याला आपली जेव्हा वेळ येते तेव्हा ते कळतं. तर जाऊ द्या, बाकीचं काही बोलायचं नाही आपल्याला. एवढं सांगणं होतं की प्रत्येक आई ही मुलांसाठी काहीही करू शकते. तर चला या मस्तपैकी लाडू खायला या. कसे झाले ते कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही कशा पद्धतीने बनवताय ते पण सांगा.
तर खूप सुंदर असे लाडू झालेले आहेत. गुळामध्ये गुळाचे बनवलेले आहेत लाडू, गुळाचेच बनवते. तर मी विदाऊट केमिकल गुळ यूज केलेला आहे. केमिकलवाला गूळ थोडा चांगला लागत नाही. तर सांगा पटकन चला कमेंटमध्ये लाडू कसे झालेले आहेत आणि ज्यांना आवडतात त्यांनी या पटकन खायला. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye. Shri Gurudev.